Ambernath मध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीने शिवमंदिर आर्ट फेस्टिवल आयोजित करण्यात आला आहे. सुप्रसिद्ध सिने अभिनेता संजय दत्त यांनी प्राचीन शिवमंदिरात जाऊन भोलेनाथाचं दर्शन घेतलं. त्यानंतर संजय दत्त यांच्या हस्ते शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचं उद्घाटन पार पडलं. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, आंध्र प्रदेशातील राज्यसभा खासदार CM Ramesh यांच्या उपस्थितीत या आर्ट फेस्टिवलला धडाकेबाज सुरुवात झाली. गुरुवारी पहिल्याच दिवशी गायिका मैथिली ठाकूरच्या भक्तिगीतांनी अंबरनाथकर मंत्रमुग्ध झाले.
राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे।
संपूर्ण ठाणे जिल्ह्यात प्रसिद्ध असलेल्या या शिवमंदिर आर्ट फेस्टिवलच्या पहिल्याच दिवशी हजारोंच्या संख्येने अंबरनाथकरांनी मोठी गर्दी केली होती. Ambernath मधील हजार वर्षांचा ऐतिहासिक वारसा असलेल्या प्राचीन शिवमंदिराचा जगभर प्रचार आणि प्रसार करण्याच्या दृष्टीने कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. यावर्षी या फेस्टिवलचं हे 7वं वर्ष असून गुरुवारी पहिल्याच दिवशी प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळालं. तर यावेळी संजय दत्त यांनी अंबरनाथकरांशी संवाद साधताना, मी महादेवाचा मोठा भक्त असून लहानपणापासून मी Ambernath च्या प्राचीन शिवमंदिराबद्दल ऐकलंय, मात्र इथे येण्याची संधी मिळाली नव्हती. परंतु आज माझे लहान भाऊ खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यामुळे मला ही संधी मिळाली, अशी भावना संजय दत्त यांनी व्यक्त केली.
मैं बहुत बड़ा शिव भक्त हूँ,
कॅमेरा पाठी, कॅमेरा पाठी.
बहुत बड़ा, मतलब बहुत बड़ा. जय भोलेनाथ. बचपन से मैं सुनता था कि यहाँ एक शिव जी का मंदिर है, लेकिन कभी चांस नहीं मिला आने के लिए. लेकिन आज मेरे छोटे भाई डॉक्टर श्रीकांत शिंदे, ये मेरे छोटे भाई हैं और इन्होंने कहा कि तू इतना बड़ा शिव भक्त है तो यहाँ आना जरूरी है. और आप सब जो शिव भक्त हैं उनसे मिलने का मौका भी मुझे मिला. Thank you doctor. और आते आते जो मैंने यहाँ डेवलपमेंट देखी है वो मैं दाद देता हूँ डॉक्टर साहब को कि उन्होंने इतनी मेहनत की है अपने कॉन्स्टिट्यूएंसी में और बहुत अच्छा लगा. और मैं ये कहना चाहता हूँ कि हर साल यहाँ आना चाहता हूँ. मैं शिव जी का बहुत बड़ा भक्त हूँ.
जय भोलेनाथ, हर हर महादेव.
यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, आंध्र प्रदेशातील राज्यसभा खासदार CM Ramesh, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांच्यासह मोठ्या संख्येने मान्यवर आणि अंबरनाथकर उपस्थित होते. दर्शन सोनवणे, ekmat news, Ambernath.
तरह का माहौल था, क्राउड इतनी बढ़िया थी।
बता नहीं सकते शब्दों में, हमेशा Ambernath आकर के इतना अच्छा लगता है। पिछली बार भी बहुत अच्छा लगा था, इस बार उससे भी ज़्यादा अच्छा लगा। पिछली बार बिल्कुल सुबह सुबह 6 बजे का जो परफॉर्मेंस का टाइम था, बहुत ही दिव्य माहौल था। अभी इतने सारे लोगों के बीच में इतने सारे भजनों को प्रस्तुत किया, बहुत अच्छा लगा। और मैं धन्यवाद कहना चाहती हूँ डॉक्टर श्रीकांत शिंदे को, जिन्होंने मुझे यहाँ पे बुलाया। Doctor Shrikant Shinde foundation, doctor Shrikant Shinde ji, बहुत बहुत उनका सपोर्ट मिलता रहता है, प्यार मिलता रहता है। बहुत।
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.